नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाचीमध्ये आपलं परत एकदा स्वागत. आता बोलभिडूची टीम पोचलेली आहे नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये. नंदुरबारमध्ये आज प्रियंका गांधीची सभा झाली, पण नंतर आदिवासी जो भाग आहे, हा जो भाग ओळखला जातो तो सा इथं साधारणतः साठ टक्के आदिवासी आहे. हा अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. आपण आता इथं ढोंग गावामध्ये आलेलो आहोत. ढोंग ग्रामपंचायत, नवापूर तालुका, नंदुरबार जिल्हा, आणि इथं सगळे आपले आदिवासी पाड्यावरचे लोक आहेत. त्यांच्याशी आता आपण गप्पा मारणार आहोत की खरोखर त्यांच्यापर्यंत हा सगळा प्रचार जो आहे तो पोचला आहे का यावेळचा, किंवा जे सगळे विकासाचे सगळे आश्वासनं दिली जातात तर ते इथं विकास झालेला आहे का. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य सांगता येते ते म्हणजे ज्या भारताच्या माजी पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी, त्यांचे ऋणानुबंध एक वेगळ्या प्रकारे आहेत. काँग्रेस प्रत्येक वेळी त्यांची जी सभा आहे उद्घाटनाची किंवा प्रचाराच्या सुरुवातीची ती नंदुरबारमधून करू करत आलेली आहे. अगदी नंतरच्या काळामध्ये राजीव गांधी असतील, सोनिया गांधींनी पण केली, यावेळी पण केली. यावेळेस विशेष म्हणजे प्रियांका गांधींनी समारोप देखील केला. तो एक बंद आहे, त्याच्या काही आठवणी आहेत का ते विचारत आपण सुरुवात करूयात. आपण <clears throat> मला सांगा की साधारणतः पूर्ण नंदुरबारमध्ये जवळपास आदिवासी जे आहेत ते जास्त आहेत, साठ टक्के आहेत आणि साधारणतः चा चाळीस टक्के हे नॉन आदिवासी आहेत. त्यामुळे तसं बघायला गेलं तर आदिवासी मतदार जो आहे तोच खासदार ठरवतो कोण होणार आहे. आणि इतकी वर्ष माणिकराव गावित असतील जवळपास नऊ वेळा, त्याच्यानंतर padvi असतील म्हणजे लोकप्रतिनिधी आमदार. आता जर बघितलं तर एक प्रकारे गावित विरुद्ध padvi नवीन पिढी आहे, दोन नवीन युवा दोघंही उमेदवार आहेत, डॉक्टर आहेत, एक ॲडव्होकेट आहेत, हे सगळं आहे. पण मला थोडंसं आधीच्या काळात न्यायचं आहे की तुमच्याकडं साधारणतः काय आहे पॅटर्न, इथं मतदान जे तुम्ही करता ते कशाच्या आधारे करता, इथपर्यंत उमेदवार पोचतात का, पोचत आलेत का,
हो, आमच्या म्हणजे गावात येतात उमेदवार येतात, कारण की इथे बघा गोवाल padvi मागे प्रचाराला येऊन गेले. कारण इथे जो मतदान होतो आमच्या तो जास्त करून बघा आदिवासी समाज हा नेहमी इथे, कारण की माणिकराव दादांनी जो विकास केला, नाईक साहेबांनी जो विकास केला आहे त्याच्या पाठीमागे नेहमी उभा असतो. कारण की मागे जे नाईक साहेब आणि गावित साहेब सॉरी माणिकराव दादांनी जो विकास केला आहे त्याच्यावरती जास्त हे करतात.
कशामुळे झाला? म्हणजे इथं तुम्ही आता शेती वगैरे करता तर ते सांगा थोडं साधारणतः.
बघा, माणिकदादा आणि नाईक दा नाईक साहेबांनी आमच्या इथे वडची म्हणजे पडशी डॅम आहे, तो डॅम त्या पडशी कोरडी प्रकल्प म्हणतात ते, तो डॅम त्यांनी बांधला.
कुठलं नाव, कुठलं धरण आहे,
तर इथे शे म्हणजे शेत शेत शेती करण्यासाठी लोकांना एवढं चांगलं हे झालं की आमच्या इथे ऊस मका वगैरे शेतकरी बारमाही पीक घेतात चांगल्या प्रकारे. माणिक बागायत पट्टा आहे पूर्ण.
बागायती झाला सगळा तुम्ही, त्याच्यामुळे तुमचं आयुष्य सुधारलं.
हो, म्हणजे चांगलं आयुष्य आहे.
ओके, ठीक आहे. आपण आता बघितलं आपण की इकडं बागायती शेती आहे, पण आपण आता काही महिलांकडे जाऊयात.
तुम्ही सांगा मला, लोकसभा निवडणूक आहे आता, परवा दिवशी तुम्ही मतदान करायला जाल, ह्याच्या किती वर्ष झाली तुम्ही मतदान करताय?
हां हां.
प्रत किती आठवतंय का?
आता किती वर्ष झालं मग काय नाही आठवण.
बरं बरं, मला सांगा कोण कोण येऊन गेलं तुमच्याकडं सभेला? इंदिरा गांधी याच्या खरं आहे का?
हा, इंदिरा गांधी नेल तर काय मतदान चाललं आमना.
बरं, पण इंदिरा गांधी तुमच्या गावाच्या जवळ येऊन गेल्या ते सांगा ना, काय कधी आल्या होत्या, आठवतं का तुम्हाला?
हां, पण देखलं. हां, खानबारा. हां, खानबारा लावून नेल. हां, आले होते. आठवण आहे ना, खानबारा लावून नेल.
तुम्ही केवढं तेव्हा?
आम्ही जिवंत आहो.
बरं, काय झालं त्यावेळेस, काय कशा करता आलं ते, काय झालं होतं?
इंदिरा गांधी बडा सूट कर दिनेल, गरीब लोकचा फायदा कर दिनेल. कुणाना सामान थवेल होता, कुणाना कर्ज होता, कुणाना काय बटा सूट कर दिनेल.
ओके, म्हणजे तुमचं जे कर्ज होतं, दागिने वगैरे ठेवले होते,
हा, दागिना थवेल होता, बडा शेठ सावकार आपण कर्ज सूट कर दिनेल.
हो का?
हां.
तुम्हाला आठवते काही जुन्या आठवणी? काय काय होतं त्यावेळेस?
हा ना.
अजून कोण कोण आठवते? सोनिया गांधी आठवतात आता, इंदिरा गांधीची सून किंवा मुलगी प्रियांका, ऐकले का तुम्ही त्यांचं नाव वगैरे? हां, बरं ठीक आहे. इथं इथे उमेदवार येतात कोण प्रचाराला? उमेदवार
बोले.
ठीक आहे, आपण त्या जरा लास्ट आपण अजून जरा यांच्याकडे जाऊयात. हां, मला सांगा तुम्ही, ठीक आहे, आता त्यांनी जुन्या काळाच्या आठवणी सांगितल्या, इंदिरा गांधी वगैरे येत होत्या आणि त्यांनी त्यांची काही दागिने वगैरे होते ते त्यांचं म्हणणं की सोडवले आणि हे जमीन दिल्या. पण बाकी काय, इथला जो तरुण आहे तर तो खुश आहे का या सगळ्या निवडणुकीच्या प्रचारावरती? त्याला नोकऱ्या मिळत आहेत का, का अजूनही प परंपरागत तो शेतीच करतोय?
पा म्हणजे एकंदरीत पाहायला गेलो तर मागच्या काँग्रेसच्या वेळेस दहा वर्ष येण्याआधी जेव्हा बी जे पीचं सरकार आलं त्या अगोदर शिकलेले मुले खूप कमी होते आमच्या गावात खेड्यांमध्ये. पण त्यानंतर बऱ्यापैकी शिकलेले मुलं आता या हातात मोबाईल आला, त्यावेळेस लोकांना पोरांच्या जो शिक्षणाकडे कल वळला, त्याने व्यवस्थित अभ्यास वगैरे करून सर्व जवळपास ऐंशी टक्के पोरं जे शाळेत न जाणारे होते ते शाळेकडे वळले. आणि बऱ्यापैकी आमच्याकडे I T I किंवा ग्रॅज्युएशनवाले किंवा V D Ed B Ed केलेले मुले असे बेरोजगार या दहा वर्षामध्ये सर्वात जास्त आहेत. आता आमच्या एकंदरीत गावातमध्ये गावामध्ये अशी परिस्थिती आहे की तुम्ही जर बघायला गेलेत तर गावाच्या तुमच्या चारी कोपऱ्यांमध्ये सर्व बेरोजगार एवढे बसून आपल्या या दहा वर्षांच्या सरकारला शिव्या देत बसतात. त्यांचं एकच कारण सांगणं आहे की बुवा मोदी सरकारने दहा वर्षाआधी त्यांनी आश्वासन दिलं होतं आपल्याला की आम्ही दरवर्षी आमच्या या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये वर्षाला आम्ही दोन करोड रोजगार देऊ असं. पण तसं पाहिलं तर त्यांना त्यांचे जे आश्वासन होते त्याच्यावर ते खरे उतरले नाहीत. आणि खरं तर आम्ही खूप असं आश्वासित आहोत की आमची जी आता जी हिनाताई ते आल्यानंतर आम्हाला वाटलं की कोणीतरी आता खूप शिक्षित किंवा वेल डॉक्टर म्हणून एक आमच्या खासदार म्हणून आले तर ते एक आदिवासींच्या पोरांना खूप बघतील असं, पण त्यांच्या उलट झालं. या उलट न शिकलेले किंवा कमी शिकलेले जे आमचे खासदार होते माणिकराव दादा याने बऱ्यापैकी मुलांसाठी खूप चांगल्या गोष्टी आणल्यात, कारण ते शून्यातून थोडेफार पुढे आलेत आमचे शिक्षित पोरं. पण यानंतर अपेक्षा खूप मोठी होती की एक शिकलेला खासदार बनतो एक खूप वेल एज्युकेटेड, तर ते आल्यावर खूप मोठे परिवर्तन होईल असं आम्हाला गावात वाटलं होतं. पण त्याच्या उलट बेरोजगारी खूप मोठी संख्या खूप मोठी संख्यामध्ये आता गावोगावात आहेत.
पण मला सांगा, उलट पण भाजपकडनं किंवा गावितांकडनं दावे केले जातात की त्यांनी खूप योजना आणल्या केंद्राच्या, खूप विकास केला, रस्त्याचं असेल किंवा पाणी असेल, अगदी मोदी पण आता प सभेमध्ये येऊन गेले, ते म्हणाले की सगळ्यात जास्त गरज आहेत ती नंदुरबारमध्ये बांधली किंवा हर घर जल वगैरे पोचवलं वगैरे, तर तुमच्यापर्यंत इकडं नवापूर किंवा इकडे पोचलेलं नाही काही?
नाही, जेवढी हवा आता तुम्ही सांगतायत की खूप विकास झाला असं, तर माझं असं एकंदरीत आमची ग्राउंड लेवलवरून असं स- लक्षात येतं आमचं की समजा एक हजार घरं असतील तर ऑन डॉक्युमेंट ते जास्त दाखवतात आणि झिरो म्हणजे ग्राउंडवर ग्राउंड लेवलवर फक्त शंभरच्या आसपास मोजकेच घरं येतात.
आकडे फुगवून दाखवले जातात असं.
आकडे खूप फुगवून दाखवले जातात. आणि खरं तर ज्यांना खूप गरज आहे, आता मागच्या वेळेस सबरी आवास वगैरे खूप मोठी संख्यामध्ये ग्रामपंचायतकडे आम्ही प्रस्ताव दिलेत की ज्यांना घरे नाहीत वगैरे त्यांना, पण जेव्हा मंजूर झालेत तर नावं दिले आम्ही वेगळेच आणि आलेले वेगळेच, असं खूप विषमता दिसून आली. हां,
पण मला सांगा की हा जसं हे सांगतो काँग्रेसला मानणारा हा सगळा भाग होता, म्हणजे अगदी माणिकराव गावितांपासून पुढं सुद्धा, हां बरोबर. आता पण हा दहा वर्षापूर्वी काय झालं असं नेमकं की बदललं सगळं वातावरण, कोण सांगेल? म्हणजे काय काय जादू झाली एकदम, नरेंद्र मोदींची जादू झाली का काय झालं की हा जो काँग्रेसचा बालेकिल्ला होता तो अचानक भाजपकडे गेला दोन हजार चौदाला एकोणीसला लाट म्हणतो आपण, सुनामी होतो तशी आली. तुमच्या भागात पण लोक जे आहेत मग ह्याच्यामध्ये काय आर एस एसचं जे वनवासी कल्याण आश्रम, ते आदिवासींना वनवासी वगैरे म्हणतात, त्याचा परिणाम झाला, झालं काय नक्की?
नक्की असं झालं होतं की कारण जे पंधरा लाख म्हणायचे प्रत्येक व्यक्तीला पंधरा पंधरा लाख देणार, त्याच्यामुळे आदिवासी बहुल पट्टा हा म्हणजे या पंधरा लाखमुळे थोडंफार आणि मोदी लाटेमुळे गेला होता, त्याच्यामुळे हिना गावितचा फायदा झाला होता.
अजून ते ते एक आश्वासन झालं, ठीक आहे पंधरा लाखाचं, पण बाकी काय होतं की ज्याच्यामुळे इतका बदल झाला, लोक अट्रॅक्ट झाले, कारण इतका मोठा आदिवासी समाज आहे तो का बोलला तुम्ही सांगा. म्हणजे मगाशी जसं म्हणत होतो की हे आज पण त्याचा उल्लेख केला प्रियंका गांधींनी सुद्धा की तुम्ही आदिवासी आहात, वनवासी नाही आहात, तर हे जे राजकारण आहे
सर, आम्ही मूळ निवासी, या देशाचे मूळ मालक आहोत. आम्ही खरा आदिवासी, आम्ही वनवासी नाही, आम्ही खरा आदिवासी आहोत, मूळ निवासी आहोत. या बी जे पी सरकार काय सांगतो की तुम्ही वनवासी आहात. आम्ही वनवासी नाही, आदिवासी या देशाचे खरे मालिक आहोत आम्ही. आणि इथे बघा सर, तुम्ही सांगितलं की बघा दहा वर्षात जेव्हा बी जे पी आले तेव्हा दोन दोन करोड वर्षाला रोजगार बोलले होते, पंधरा लाख रुपये. महागाई बघा सर, आज महागाई एवढी वाढली आहे की बिचारा मजूर जी मजुरी करून आणतो ती त्याला एक दिवसाला पुरत नाही. आणि मागे बघा, आपण जेव्हा माग काँग्रेसच्या काळात बघायचो की आरामशीर म्हणजे परिवार चालायचं, महागाई नव्हती, रोजगार लोकांना भेटायचं, सर्व काही व्यवस्थित चालायचं. पण आता एवढी महागाई होऊन गेली की लोक कंटाळून गेले अक्षरशः आपण बघतो तर.
बऱ्यापैकी त्यांनी खूप गोष्टी, जे गोष्टी आमच्या आदिवासींकडे पोहोचत नव्हत्या त्या मोदींच्या काळात पोहोचल्या. पण आम्ही असं नाही म्हणतोय की त्यांनी कामं केली नाहीत, केले पॉझिटिव्ह आहे त्यांची पण बाजू, परंतु अपेक्षा जेवढी होती म्हणजे आम्ही एकतर्फे म्हणजे मोदींना जे हे दोष देतोय असं नाही. आमची अपेक्षा मोदींपेक्षा आमचा विश्वास हिना गावितवर होता, ते खऱ्याने उतरलं, कारण त्यांच्यावर खूप मोठी अपेक्षा होती आमची. पण का कालांतरात जे पाच सुरुवातीला पाच वर्षांमध्ये थोडाफार बदल दिसला, पण त्यानंतर जेवढा विकास आदिवासींचा व्हायला पाहिजे तेवढा झाला नाही.
त्यांचा जनसंपर्क कमी पडतोय का? त्या भेटून गेल्या का दहा वर्षामध्ये किंवा काय?
आम्ही तर पाहिलंच नाही, आम्ही स्वतः आमच्या गावातल्या गावात कधी आल्याच नाही ते.
नाही आले कधीच कधीच दहा वर्षामध्ये आल्याच नाही.
कधीच आलेच नाही दहा वर्षामध्ये.
आणि आम्ही सर सुशिक्षित पोरं म्हणून आम्ही बऱ्याच वेळा त्यांच्या म्हणजे निवासस्थानी गेलो आहे, पण तिथे आम्हाला पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही.
अजूनपर्यंत अजूनपर्यंत आल्या नाही गावामध्ये.
कारण आम्ही खूप वेळा असं गेलो आहे आणि परत एक ग्लास पाणीसुद्धा विचारले नाही, तसंच आम्ही घरी परत आलो आहे खूप वेळा.
जवळचा नेता आहे, पत्रिका देतात लग्नाचे तरी पण येत नाही. पत्रिका लग्नाच्या पत्रिका देतात तरी येत नाही. तर हा नेता काय म्हणायचे आहे का आपला?
नाही, ते ठीक आहे, बरोबर आहे, लग्न किंवा हे ते वगैरे. पण मला तेच म्हणायचं की तुमचे अजून कुठले प्रश्न आहेत की जे खासदारांनी सोडवा सोडवायला सोडवायला पाहिजे होते?
प्रश्न तर खूप आहेत, खूप आहेत.
वनजमिनीचा प्रश्न असेल, सांगा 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 ना, थोडक्यात सांगा, थोडक्यात सांगा.
सांगायला गेलो तर वेळ वेळ खूप. सो आता काय सांगाय
काय अपेक्षा, काय अपेक्षा भंग झाला म्हणजे काय झालं नेमकं?
नेमका काय झालंय ते, आपण पहिलेपासून पंजाज होता, त्याच्यानंतर हिना गावित आली, ते कॉ बी जे पीमध्ये गेलो आम्ही. बी जे पीमध्ये गेल्यानंतर विकासासाठी गेलो आम्ही. विकास व्हायला पाहिजे, गावी गाव एकदम रस्ता चांगला बनायला पाहिजे, शाळा बनायला पाहिजे. आमच्या गावातली शाळा अजूनपर्यंत ना हे पत्रे तुटलेले आहेत. एका दिवशी पल पूर्ण शाळा पडेल ना तेव्हा कळेल गावी साहेबला. दोन धाव हाताने पकडून ना मी हे शाळा दाखवली मी.
ओके, म्हणजे पोचलेलं नाही तुमचं असं म्हणणं आहे की ते विकास. आपण इथे एक बुजुर्ग आहेत, आपण त्यांना विचारूयात.
तुमचं काय नाव, काय वय काय तुमचं? तुझं वय किती तुमचं?
वय साठ सत्तर.
बरं, यावेळेस तुम्हाला माहिती का कोण उभारलंय निवडणुकीला? आले का प्रचाराला, पोचलेत का उमेदवार इथं? हिना गावित आणि गोवाल padvi, तुम्हाला माहिती आहेत का? नावं माहिती आहेत का उमेदवारांची? तुम्ही मतदान करता का? वोटिंग करता?
करतात ना.
करतात का?
हां.
जुनं काय आठवतंय का? इंदिरा गांधी वगैरे यायच्या तुमच्या गावामध्ये, आठवतंय का तुम्हाला?
अरे खानपाराला आले होते खूप लोक.
हां
इंदिरा गांधी इशी करती ज्या गाडीमध्ये.
हां, असे हात करते.
हा उडवले बुडगाडी लोक खुश होई गेला.
हां, लोक खुश होऊन जाईल. हां, आता पण त्यांची नात आली प्रियांका गांधी, माहिती का तुम्हाला?
हा.
आज प्रियांका गांधी आले होते आज.
आज बिगडी.
बर बर, तुम्ही इंदिरा गांधींना बघितलं होतं म्हणजे तेव्हा प्रचाराला गेलो होता.
हा
बरं, आणि इथं इथं विकास कोणी केला तुमचा?
हा.
इथं विकास कोणी केला? गावितांनी केला का पाडवींनी केला, कोणी केला? तुमच्या गावाचा सगळ्या भागाचा विकास कोणी केला?
स्वरूप सिंग दादा.
स्वरूपसिंग नाईकनी केला.
हा
स्वरूपसिंग नाईक, ते कसं होतं? स्वरूपसिंग नाईकांचं काम कसं होतं आठवतं का? कसे होते ते स्वरूपसिंग नाईक?
हा. कर्ज सूट केला, काय केला, बठ्ठा चांगला केला.
चांगला केला.
हा
वा, स्वरूपसिंग नाईकांनी केला.
हा
आणि गावित, माणिकराव गावित आठवतात का?
हा
नऊ वेळा होते ना माणिकराव गावित.
हा.
हां, त्यांनी कसं केला? त्यांच्याबद्दल त्यांचा कसा अनुभव आहे?
ते दोघे सातमज होतात त्या.
सातमध्ये होता.
हा
तुम्हाला मोदी माहिती आहेत का?
हा.
मोदी ऐकलं का मोदींचं नाव?
मोदी काय नाही ऐकला होतं.
हां, ऐकलंय का?
अवध सबाब म्हणी ऐकला.
हां, तुम्ही इंदिरा गांधी ऐकलं, मोदी ऐकलं का?
काय नाही. मोदी काय
मोदी आपले पंतप्रधान आहेत, माहिती का तुम्हाला?
काय थोडा फिरायला बी नाही, काही नाही.
काय नाही. बरं बरं, ठीक आहे. याला जास्त जुन्या आठवणीत पण यांचं स्वरूपसिंग नाईक किंवा माणिकराव गावित.
हा, हे मालूम आहे, काय नाही.
हां हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही सांगा, <clears throat> तुम्ही सांगा आता महिलांच्या बाबतीमध्ये काय आहे? या ज्या सगळ्या महिला आहेत त्या मतदानाला जातात, पण त्या काय विचार करतात मत देताना? त्यांच्यापर्यंत उमेदवार पोचलेले असतात का? प्रचार पोचलेला असतो का? का कोणतरी सांगतं गावामध्ये किंवा आपण बाबा ह्याला <laughs> मत द्यायचं म्हणून देतात, असं काय आहे का?
आम्ही थेटपासून प पहिल्यापासून आम्ही काँग्रेसला मतदान करतात.
काँग्रेस का? काय कारण काय
आम्हाला काँग्रेस मग खा खूप म्हणजे पहिल्यापासून आम्हाला तोच पक्ष आवडतो. आम्ही त्यांना मतदान करतो आणि खूप काही गोष्टीमध्ये आम्हाला अडचण सोडवली.
सोडून ते सांगा ना थोडं, तुमचं आयुष्य कसं बदललं, काय झालं नेमकं तुमच्या आयुष्यात, काय बदल घडला नेमका, कोणी केला? म्हणजे माणिकराव गावित होते, padvi होते किंवा काय काय झालं? तुम्ही तुमचं उत्पन्न वाढलं, मुलांना नोकऱ्या आहेत का, काय सांगा?
नोकऱ्या त्या जेव्हा त्या माणिकराव दादा आणि काय ते होते तेव्हा परिस्थिती ठीक होती. पण आता जेव्हा मोदी आले किंवा हिनाताई आले तेव्हापासून फार बदल झाले आहे.
फार बदल झाला. बरं, ओके.
हो.
त्यामुळे तुम्हाला आता नको वाटतंय त्यांचं सरकार, परत पहिला काँग्रेस सारखंच पाहिजे.
हो, काँग्रेस सरकार.
मग आता हा जो
कोणाला गॅस बाटला देते तर कोणाला शेगडी देते हिनाताई, कोणाला आता आतापर्यंत बकऱ्यांचा काय योजना प्रमाणपत्र हातात घालून दिले आणि अजूनपर्यंत नाही बकऱ्या दिले.
बर बकरी दिलं नाही, नुसतं प्रमाणपत्र दिलं.
हा, प्रमाणपत्र हातात.
बरं, ही काय योजना होती सांगा बरं, ही शेळी पालनाची योजना काय?
ही सर ही प्रकल्पमधून योजना होती, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प याच्यामधून योजना होती. यांनी काय केलं, फक्त प्रमाणपत्र वाटप केले, तेच शेळ्या फिरून फिरून बचत गटांना देत होते. बघा सर, कारण की आमच्या इथले तीन बचत गट अजूनपर्यंत एकाला पण शेळी भेटलेली नाही. किंवा इतर योजना असतील, बघा ताईने सांगितलं की गॅस आहेत, गॅस उज्ज्वला गॅस योजना. आता त्या टायमाला आपण बघितलं की बाकी बायांना सिलेंडर दिलं तर शेगडी नाही. बाया अक्षरशः आमच्यावरती रोज काढायचे, सर आम्ही प्रकरण करायचो, लोक बोलायचे की आमचे शेगडे केव्हा येणार, आमचे सिलेंडर केव्हा येणार. ते सिलेंडरसुद्धा अजूनपर्यंत ब- बाकी बायांना भेटले नाही गावांमध्ये.
बरं, ठीक आहे. आपण तुम्ही थोडं थोडं पुढं सरका, मी यांच्याकडे जातो. हां, यांना बघूयात आपण. तुम्ही मतदान करणार का?
हां, मतदान कर्ज अठ हां मत
मतदान करणार. कोण आहे उमेदवार माहिती का यावेळेस? कोण उभारले? हिना गावित आणि गोवाल padvi, नाव माहितीत का उमेदवारांची तुम्हाला माहिती?
ढाया साल काय माहिती नाही, काय माहिती नाही भाऊ.
बर, पण तुम्हाला इंदिरा गांधी आठवतात का?
इंदिरा गांधी तर आम्ही देखना आणि काम बी करना, सस्ता खाईना बी.
थेट ना आम्ही प्युअर टाकली आमका
बर,
हां हां
आता खूप महागाई, आता महागाई
हां, महागाई त्यावेळी स्वस्त
आता मा
गई, मजुरी जाती नाही पुरा पडेल.
मदर मदरेच गुजरातमध्ये जायचे, मदरी खा कर्ज आणि आठ्या निठ्या लईन खायचं आणि आमने खेतीनी आणि दोनच जण आहे डोसी डोसा होता आणि आम्हाला काही नाही दिना.
काय होतं तेव्हा स्वस्त?
हं, काही नाही दिना. जस आता आता फुली गया तरी काही दिनात नाही भाऊ.
बर
हां, आता ढाया माणूसला देवाला जुज काही असं
बर, मोदी काय करतोय का? मोदी
मोदी काय करणार, मोदी सुधार देणार.
काय मला सांगा, दोन हजार चौदाला मोदी आले तर काय झालं?
मोदीला नाही, मोदीला काय आठवणाच नाही भाऊ.
काय नाही, महागाई वाढली.
आम्ही कुठेच नाही मत दिलं, मत आमना पंजाज थेट ना, आम्ही काही कुणावर नाही.
हं, मोदीला आठवणाच नाही. आमना ओच एवरच आमना ओच चांगला ओ भास निघत ह.
बर, तुम्ही सांगा काय पहिले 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 दिवस कसे होते?
हं, याऊ जीव तर हां हां
जुने दिवस?
आम्ही पहिलं सा हां, पंजाब.
हां, पहिले चांगलं होतं.
इंदिरा गांधी चांगली होती तर आम्ही सस्ता खाई.
पंजाब.
आम्ही थेट ना पंजाब.
पण हां, आपा जो आपा रहना तोच चांगला.
बर बर,
हां, चांगला भाऊ तोच चांगला साथ देत साथ देत ना तर तोच
आम्हाला तीच साथ दी राहिली.
हां, तोच चांगला,
गाव मना बी साथ देती तो बी साथ देत.
तो बी चांगला.
हां, येरा येरना हा भाऊ.
बरं बरं, ठीक आहे, बघूया.
हां.
म्हणजे ह्यांचं म्हणणं आहे की इंदिरा गांधीच्या काळामध्ये स्वस्ताही होती, आता सगळी महागाई झालेली आहे. एकंदरीत आपण बघतोय, आपण या भागात त्या ह्यांच्याकडं बोलणार का तुम्ही?
हां, तुम्ही बसा बसा, काय नाही. मतदान कोण कोण करतं सांगा? मतदान करता ना तुम्ही जाऊन? वोटर आहे ना तुम्ही, मतदान करता? तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्हाला हिना गावित आणि गोवाल padvi दोघंही उमेदवार आहेत, तर त्यांचा प्रचार तुमच्यापर्यंत पोहोचला का?
आम्हाला गोवाल.
गोवाल पाहिजे. बरं, कशामुळं? सुशिक्षित आहे वगैरे म्हणून.
हां, मुळे.
चांगलं आहे.
हां.
बरं, आणि काय अपेक्षा आहेत तुमच्या? काय प काय काय पाहिजे तुम्हाला?
आमची अपेक्षा आहे आमच्या मुलांसाठी शिक्षण, नोकरी पाहिजे आम्हाला, रोजगार.
रोजगार पाहिजे, शिक्षण, नोकरी हे पाहिजे.
हो. हां, नोकरी रोजगार पाहिजे ना.
मग बरं, ते हे देऊ शकतील.
हो.
बरं, हिना गावित त्यांनी काय केलं किंवा मोदींनी काय केलं गेल्या दहा वर्षात?
हिना गावीत तर नाही, आम्हाला ते प्रमाणपत्र <laughs> हातात घालून दिले.
मोदीचं ऐकलं तुमच्यावरती तसं झालं फक्त,
हो, आमच्यावर तसंच झालं. दोन वेळा गेला तो भाडा पण गेला आमचा.
तुमचं भाडं पण गेला. ओके, त्यामुळे तुम्हाला आता हेच पाहिजेत, काँग्रेसच पाहिजेत.
हो. हेच पाहिजे.
बरं, तुम्ही सांगा. बरं, ठीक आहे, त्या लास्ट आपण परत एकदा जाऊयात, आणखीन विचारूयात शेवटी.
मो.
एकंदरीत आमची अपेक्षा अशी आहे की सर्वात मोठा भयंकर म्हणजे या भविष्यात भेडसावणारा प्रश्न बेरोजगारी. कारण एका आता एकंदरीत पाहायला गेलो तर प्रत्येक घरामध्ये कमीत कमी चार पोरं, जर सा फॅमिली असेल चार पोरांची, चार लोकांची फॅमिली असेल तर एका कुटुंबामध्ये दोन दोन पोरं एकदम चांगले शिकलेले पोरं आहेत, ते बेरोजगार आहेत. तर त्यांना आत्ता अत्यंत आवश्यकता आहे रोजगाराची. कारण आम्ही आता ठीक आहे बऱ्यापैकी आमच्याकडे थोडं शेतीचा थोडाफार विकास झाला आहे, त्याच्यामध्ये पोरं आता बेरोजगार म्हणून घरी बसले. तर आमची अपेक्षा आहे की भविष्यात त्यांनी थोड्या रोजगाराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण या आधुनिक काळात सर्व टेक्नॉलॉजी सुधारल्या आहेत, पण पाहिजे तसा जो घरामध्ये विकास झालेला नाही. कारण आम्ही आम्ही आता आधुनिक लो आधुनिक युगाचे पोरं आहोत, आम्ही व्यवस्थित फिरतो, पण प्रत्यक्ष आमच्या जेव्हा घरात येऊन पाहाल ना, त्यांच्या आमचे आईवडील असे दिसतील तुम्हाला, त्यांना काहीच
नाही, मला सांगा, हे सोशल मीडियाचा काय परिणाम झाला का तरुण पिढीवरती? सोशल मीडियावरती बरंच काय काय येत असतं, प्रत्येकाचा प्रचार येत असतो, माहितीच असते, याचं काय
नाही. सुरुवातीला जे पुढचे जे पाच वर्ष होते सुरुवातीचे मोदींच्या, त्या पुढच्या वर्षांमध्ये खूप चांगला फायदा मोदींनी या सोशल मीडियाचा उठवला, परंतु त्यानंतर त्यांना तो सोशल मीडिया आता मागे खेचतोय. कारण या सोशल मीडियामुळे आता पोरं सर्च करायला लागलेत. आता तुमच्या तुमच्या चॅनल बोल बोल भिडूसारखे आम्ही सबस्क्रायबर तुम्ही तिकडे असून सुद्धा आम्ही इथे सर्च करून जी वास्तविकता आहे समाजामध्ये ती आम्ही बघू शकतो आणि त्याच्यावर थोडा विचार करून आम्ही प्रत्यक्ष स्वतःच त्या गोष्टीचे विश्लेषण करून आम्ही स्वतः बुवा ॲक्च्युअलमध्ये जो दाखवतात चॅनलमध्ये, आता जे ऑलरेडी लाईव्ह टी व्हीवर दाखवतात त्याच्या विषमता खूप असते, त्यांच्या दाखवण्याची.
विसंगती ते तुम्हाला. पण मला सांगा, ह्याचा फोडाफोडीचा वगैरे काय परिणाम झाला का? ह्याच्यावरून पोचलंय का महाराष्ट्रामध्ये जे आता राजकारण झालं गेल्या काही पाच वर्षामध्ये, अ, दोन पक्ष फुटले, अ, जे उ- हे आहेत ते इकडून तिकडे गेले, ह्याचा काय परिणाम झाला का लोकांवरती?
बघा सर, आपल्या इथे प इथे दोनच पक्ष आहेत, काँग्रेस आणि भाजप. याच्यामध्ये सर्वात जास्त टफ फाईट असते, कारण की इथे बघ सर्व
म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं काय फार हे नाही इथं,
एवढं एवढं नाही लोकांचा विश्वास आहे, कारण की ते काँग्रेस आणि बी बी जे पीमध्ये दोघांमध्ये हे असते, म्हणून त्यांचा एवढा इफेक्ट नाही. पण बघा, जसं सरकार याने हे फा हे पाडलं तेव्हापासून लोकांच्या मनात जास्त रोष आला आहे की या ह्या मोदी सरकारला आता आपण हे करायचं आणि आता चांगलं लोकांसाठी जो लोकांचा फायदा असं सरकार आपल्याला आणायचे, असं लोकांच्या मनात
म्हणजे हे जे फोडाफोडी केली वगैरे त्याचा लोकांच्यामध्ये रोष आहे.
रोष आहे, खूप मोठा रोष आहे.
आणि मोदी लाट वगैरे दिसते का तुम्हाला दोन हजार चौदा एकोणीस सारखी?
नाही नाही, मोदी लाट काहीच नाही आता.
हो सर, ते आता ती जी लाट होती
नाही नाही.
लाट आहे फक्त राहुल गांधीची लाट आहे.
सुरुवातीला
पूर्ण देशात राहुल गांधी निवडून येतील असं वाटतं लोकांना.
खूप जोरात, जी चौ दोन हजार चौदा चौदामध्ये जी मोठी लाट आली होती ती किनाऱ्यापर्यंत येता येता आता नाहीशी होते आणि एक नवीन तुफान आता गोयल नावाचे उठतं आहे असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही काय सांगाल, काय एकंदरीत कुणाची हवा आहे तुमच्या आता मतदारसंघामध्ये? हवा कोणाची आहे, काँग्रेसची आहे का भाजपची आहे?
काँग्रेसचे पाहिजे आम्हाला.
तुम्हाला काँग्रेसच पाहिजे, बरं, भाजप किंवा हे नको, मोदी.
ना बस, दुसरं नको पाहिजे. नको.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आपण अ, बघितलं की हा जो अ, ढोंग नावाचं जे ग्रामपंचायत आहे नवापूर तालुक्यामधलं, अ, तिथल्या आपण आदिवासी पाड्यावरती एक आलो आणि त्यांच्या काही जुन्या आठवणी, अगदी इंदिरा गांधींपासूनच्या काही आठवणी आहेत मतदानाच्या, पण यांनी वेगवेगळे अनुभव घेतलेले आहेत. माणिकराव गावित असतील किंवा padvi असतील, इथं साधारणतः गावित आणि padvi यांच्याच घरातले उमेदवार मागच्याही काळात होते, आताही आहेत. अ, यातल्या बऱ्याच जणांना असं वाटतंय की अ, यांना बेरोजगारी हा मुद्दा महत्त्वाचा वाटतोय, शेती जी आहे ती फार महत्त्वाची आहे, शिक्षण अ, आहे परंतु नोकऱ्या नाही, त्यांच्या सगळ्या मुलांना नोकऱ्यांची आवश्यकता आहे आणि ते काँग्रेस देऊ शकतं. त्यांचा कुठंतरी हिना गावित किंवा भाजपकडून भ्रमनिरास झालेत, काही चांगल्या गोष्टी केल्या असंही त्यांचं म्हणणं आहे, परंतु आता त्यांना बदल हवा आहे. अ, bolbhidu hava kunachiमध्ये हा जो आदिवासी पाड्यावरचा कार्यक्रम आहे तो तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि आपण आणखीन वेगळ्या वेगळ्या भागामध्ये जाणार आहोत आणि लोकांच्या सगळ्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेणार आहोत. बघत रहा हवा कुणाची, बोलभिडू.